नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी सेवक भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कृषी सेवक या पदासाठी परीक्षा ही सोळा जानेवारी आणि एकोणीस जानेवारीला झालेली होती. जर तुम्ही ही परीक्षा दिलेली असेल तर आता याचा निकाल लावण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, तर आता याची संपूर्ण गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं असं की ही जी गुणवत्ता यादी लावण्यात आलेली आहे तर यामध्ये काही जिल्हे वगळण्यात आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा कोणत्या विभागाने लावलेला आहे आणि कोणते जिल्हे या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभाग पुणे विभाग पुणे, ठीक आहे. तर पुणे विभागाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर बघा, सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीन सत्रात व एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस दोन सत्रात तुमची परीक्षा घेतलेली होती. तर मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही I B S कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया किंवा नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये असे आदेशित असल्याने प्राप्त निकाल आधारभूत धरून अनुसूचित क्षेत्राबाहेरील सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ही जी साईट दिली आहे मित्रांनो सर्वसाधारण गुणवत्ता यादी, तर या साईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या संकेतस्थळावर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पेसा अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्यांचे निकाल या ठिकाणी लावल्या जाणार नाही. लक्षात ठेवायचं, अनुसूचित क्षेत्राबाहेरील म्हणजे जे पेसा अंतर्गत निकाल आहे तेरा जिल्हे जे आहे त्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार नाही. उर्वरित जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर संपूर्ण गुणवत्ता यादी तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. तर पुणे विभागाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे फक्त नॉन पेसा जिल्ह्यांचा, ठीक आहे. बघा, general merit list of krishi sevak दोन हजार चोवीस एक्झाम सोळा जानेवारी आणि एकोणीस जानेवारी. तर मित्रांनो बघा या ठिकाणी कशा प्रकारचे मार्क्स देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुमचं नाव दिलेलं आहे, तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमचा डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, जेंडर, कॅटेगिरी, अप्लाइड कॅटेगिरी आणि टोटल मार्क्स, ठीक आहे. दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोनशेपैकी एकशे एकोणसाठ हायेस्ट आहे पुणे विभागात, फक्त नॉन पेसा जिल्हा, ठीक आहे. पेसा जिल्ह्यातले निकाल मित्रांनो आता केव्हा लागेल हे आपल्या वेळेवरच माहीत पडेल. सध्या आपण त्याबाबत काही सांगू शकत नाही, कारण पेसाबाबतच्या निकालाला तारीख पर तारीख तारीख पर तारीख मिळत आहे. म्हणून पेसाबाबत निकाल केव्हा लागेल आणि तुमचा निकाल केव्हा लागेल हे आता भविष्यातच माहीत पडेल आपल्याला, ठीक आहे मित्रांनो. संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तुम्ही आपला निकाल हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, टोटल चार हजार सातशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे नॉन पेसा क्षेत्रातील, ठीक आहे.
तर संपूर्ण निकाल मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे. तर या निकालाच्या आधारावर तुमची निवड यादी जाहीर केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, हा जो निकाल आहे हा अंतिम निकाल आहे आणि याच निकालाच्या आधारावर तुमची निवड यादी पण जाहीर केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, सध्या फक्त पुणे विभागामार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तो पण नॉन पेसा जिल्ह्याचा. तसेच मित्रांनो, पेसा जिल्ह्याचा निकाल केव्हा लागेल हे सध्या आपण काही सांगू शकत नाही. मित्रांनो, कोर्टामध्ये पेसा अंतर्गत निकालावर काही सुनावणी होत नाही, फक्त तुम्हाला तारीख पर तारीख या ठिकाणी दिल्या जात आहे. आज बारा मार्च होती, आज निकालावर सुनावणी होणार होते, पण मित्रांनो आणखी एक तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. आता नऊ एप्रिल केलेली आहे. नऊ एप्रिलला यावर सुनावणी होते की नाही होत हे आता आपल्या वेळेवरच माहिती पडेल. तर पुणे विभागानंतर इतर जिल्हे आपला जो निकाल लवकरच जाहीर करेल. संबंधित विद्यार्थ्यांनी जे खाली वेबसाईट दिलेली आहे त्या साईटवर आपला निकाल चेक करत राहायचा. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.